भिवंडीचे नवनिर्वाचित खासदार balya mama mhatre आपल्यासोबत आहे. राष्ट्रवादी एस एस पी पक्षामधनं आपला निवडणूक विजय झाला. केंद्रीय मंत्री समोर होते. म्हणजे आपण लोकतंत्रामध्ये जे तंत्र होतं त्याचा वापर ही लोक आपण म्हणतो निवडणुकीत केला जातो. सिम्बल सिमिलर असू द्या ना, सेम नावाचे लोक असू द्या, हे सगळ्यांना तुम्ही आपण म्हणतो चॅलेंज म्हणून हे पार केलं, काय वाटतं?
नाही, हे सगळे जेवढं करता येईल तेवढं भाजपाच्याकडून, कपिल पाटलांच्याकडून करण्यात आलं. आणि आपण स्वतः पाहिलं असेल मतदानाच्या दिवशी देखील पोलीस अधिकारी असतील, निवडणूक अधिकारी असतील, यांना मीडियासमोर देखील शिवीगाल केली गेली आणि त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल झाला. तर अशा प्रकारचं जे काही दबाव तंत्र वापरता येईल हे सगळं वापरलं, परंतु लोकांनी, मतदारांनी विश्वास हा माझ्यावर, महाविकास आघाडीवर, महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांवर आणि खास करून आमचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर विश्वास व्यक्त केला आणि म्हणून आणि म्हणून फक्त ही निवडणूक आम्ही जिंकू जिंकू शकलो पाहिजे. आणि याचं पूर्ण श्रेय मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आमचे भिवंडी लोकसभा क्षेत्रातील सर्व मतदार बंधू भगिनी यांना याचं मी श्रेय देतो.
सत्तेविरोधात जर लढत असाल आपण तर खूप काही खपून घ्यावं लागतं एका कार्यकर्त्याला, नेत्यांना. खूप मुख्यमंत्र्यांचा विशेष लक्ष आपल्यावर होता. निवड आपण म्हणू शकतो की आम जे अनाऊन्समेंट झालं कॅन्डिडेटचा त्यानंतर ही तोडक काम जे आहेत हे सगळं बघ बघायला मिळालं, तर कसं याच्या समोर गेले तुम्ही?
नाही, हे जे सगळं तोडातोडीचं राजकारण झालं हे सगळं कपिल पाटलांनी केलं होतं स्वतः. ते केंद्रीय मंत्री होते, त्या पदाचा त्यांनी वापर केला. खरं म्हटलं तर आज भिवंडीत वेअरहाऊसच्या माध्यमातून, गोडाऊनच्या माध्यमातून नव्वद हजारच्या वर लोकांना मी रोजगार निर्माण करून दिला. कपिल पाटलांनी असा एकही माणसाला रोजगार निर्माण करून दिला नाही, परंतु जो रोजगार निर्माण केला त्याला देखील बाधित करण्याचं, अडवण्याचं काम कपिल पाटलांनी केली आणि म्हणूनच लोकांनी त्यांना चोख असं उत्तर दिलं आणि निकालातून आपण सगळ्यांनी पाहिलं, अति केल्यावर माती होते हे लोकांनी कपिल पाटलांना दाखवून दिलं.
भिवंडीचे खूप काही प्रश्न आहेत आणि वीज कपात हा एक मोठा प्रश्न आहे, रोडचे हे प्रश्न आहेत. तुम्ही आता आणि सत्ते आता आपण केंद्रित येताना दिसत नाही, तर हे आवाज उचलावा लागेल. कसं तुम्ही याच्या समोर जाणार?
नाही, भिवंडीत सगळ्यात मोठा भिवंडी शहर ग्रामीणचा जीव घेण्याचा जो प्रश्न असेल तो आहे टोरंटोचा. कारण टोरंटो टोरंटो कंपनी अनेक वर्ष लोकांवर बिल लादते आणि समजा चुकून जरी बिल दोन हजारचा वीस हजार झाला असेल तर त्या कस्टमरला, त्या ग्राहकाला पहिले बिल भरायचं आणि बिल भरलं नाही तर त्याच्यावर पोलीस केस दाखल होते, त्याला अटक होते. आणि विशेष म्हणजे न्यायालय देखील जोपर्यंत तो वीस हजार बिल भरत नाही तोपर्यंत त्याला जामीन देखील देत नाही. हा खरा म्हणजे एक चुकीचा प्रकार आहे. खरं म्हटलं तर जेव्हा ग्राहक तुमच्याकडे तक्रार करतो तर त्या तक्रारीची शहानिशा व्हायला पाहिजे, तुम्ही ते मीटर चेक करायला पाहिजे. परंतु टोरंटो कंपनी असं कुठलाही कायदेशीर प्रोसिजर करत नाही. दुसरी गोष्ट, फाईनच्या बाबतीत दहा रुपयाच्या जागेवर शंभर रुपये फाईन लावतात. आणि हा सगळा जो विषय आहे हे सरकार बसल्यानंतर, स्थापन झाल्यानंतर मी त्याचा फॉलोअप घेणार आहे. तुम्ही संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रात फिरले तर तुम्हाला पाण्याचा खूप भीषण अशी टंचाई, खूप प्रश्न दिसेल. तुम्ही भिवंडी लोकसभा क्षेत्रात एक रेल्वे स्टेशनची अवस्था बघितली, खूप वाईट अवस्था. आरोग्याची व्यवस्था पाहिली, ती देखील खूप वाईट. एकंदरीत तुम्ही पाहिलं तर सगळ्याच बाबतीत दहा वर्ष या खासदारांनी फक्त ना फक्त टक्केवारीचं राजकारण केलं, बाकी कुठल्याही डेव्हलपमेंटचं राजकारण केलं नाही. आणि म्हणून दहा वर्ष हा लोकसभा क्षेत्र मागे पडला, विकासाच्या मागे पडला. परंतु आता मी सगळ्यांना विश्वासात घेऊन प्रामाणिकपणे ही डेव्हलपमेंट चालू होईल, ही सगळी कामं मार्गी लागतील अशा प्रकारचा आपल्याला शब्द देतो.
विधानसभेत कसे परफॉर्मन्सची अपेक्षा आहे तुम्हाला?
लोकसभेत
विधान- येत्या विधानसभेत जी निवडणूक, आता लोकसभेची निवडणूक झाल्यावर विधानसभेच्या कामाला लोक लाग- लागलेले आहेत. एम व्ही एच्या कोऑर्डिनेशन, समन्वय हे इम्पॉर्टंट असणार आहेत. कसा परफॉर्मन्स असेल, जास्त असेल किंवा कमी होऊ शकते, ओव्हर कॉन्फिडन्स होऊ शकते?
हा नाही, ओव्हर कॉन्फिडन्स वगैरे नाही. बघा, यावेळेस देखील आमचा कॉन्फिडन्स होता, विश्वास होता की नव्वद हजार ते लाख मतांनी ही सीट यायला पाहिजे. अडुसष्ट हजार मतांनी मी निवडून आलो, परंतु सव्वीस हजार मतं ही त्या दुसरी पिपाणी होती जिथं तुतारी नाव दिले गेले तिला पडलेले आहे. त्याच्यामुळं हा आमचा विश्वास होता. आणि पुढल्या निवडणुकीत देखील माझा विश्वास आहे की विधानसभेच्या निवडणुकीत सहा जागांपैकी कमीत कमी तीन ते चार जागा या महाविकास आघाडीच्या असतील, एवढा मी विश्वास व्यक्त करतो.
धन्यवाद. आपण म्हणू शकतो की भिवंडीचे खासदार झाले ते आपल्यासोबत होते. त्यांचं असं म्हणणं आहे की विधानसभामध्येही जे परफॉर्मन्स आहे एम व्ही एचा ते रिपीट करण्यात येईल. कॅमेरा सिद्धेश सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.